छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपतींच्या जन्मभूमीने पुनीत झालेल्या आपल्या ह्या शिवजन्मभूमीमध्ये आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके सीएम सीएम आदरणीय अत्यंत जबाबदारीने म्हणतो कारण ही, ही नाव घेतलं महाराष्ट्राचे सीएम कोणतं एकनाथ भाईंच नाव येते आणि आपण सगळेजण येतात आणि आज त्यांचं आपल्या नारायणगाव नगरीमध्ये या शिवजन्मभूमीमध्ये स्वागत आहे मी मोठ्या टाळ्यांच्या गाजरामध्ये आपण एकनाथ बाईंचं स्वागत करायचं आणि एकनाथ बाईंचं स्वागत करत असताना खर तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आपली दोन हजार चौदामध्ये जेव्हा आपली पाणी योजना हो मंजूर केली त्यामध्ये विजय बापूंचा मोठा हात होता शेवटच्या क्षणी शेवटच्या दिवशी नारायणगाव साठी त्यांनी आपल्याला पाणी योजना मंजूर करून दिली होती त्याबद्दल सुद्धा मी विजय बापूंचा आज नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो आदरणीय दादा असतील आदरणीय राजू राजूभाऊ असतील आदरणीय देवराम लांडे साहेब असतील आदरणीय रामशेठ रेपाळे असतील अनेक मान्यवर विकास भाऊ रेपाळे असतील अनेक मान्यवर आज इथं या आपल्या महासभेच्या निमित्ताने उपस्थित आहेत नारायणगाव नगरीमध्ये मी त्यांचं मनापासूनच स्वागत करतो त्यांचा सत्कार आपण जगदी जाहीरित्या केला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो खर तर आजच्या सभेच्या निमित्ताने अनेक दिवसापासून होत की साहेब वेळ देतात आहे आणि आपल्याला खर तर साहेबांनी वेळ दिली होती मागच्या महिन्यामध्ये परंतु एक दुर्दैवी घटना घडली आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणि साहेबांनी स्वतःहून फोन करून सांगितलं जर काल अशी घटना घडली असेल तर आपण उद्या सत्काराचे समारंभ आपण घ्यायचे नाहीत इत। इतका सर्वसामान्यांच्या बाबतीत एकदम कणव असलेला आहे मुख्यमंत्री मला वाटतं महाराष्ट्राने पहिल्यांदा पाहिला आणि जुन्नर तालुक्याने तो त्या दिवशी अनुभवला आणि असं व्यक्तिमत्व आज नारायणगाव नारायणगाव नगरीमध्ये आपल्यामध्ये येत आहे आपल्या सगळ्यांचं स्वागत करते मी मनापासून तर साहेबांचा आभार व्यक्त करत असताना खरं तर करता साहेबांना आत्ता म्हणजे मी सांगायच्या आधीच साहेबांकडे काय यंत्रणा आहे मला माहीत नाही साहेबांना म्हटलं साहेब आमच्या एस टीचा आगार आहे तिथं आमचं पार्किंगची जर व्यवस्था झाली साहेब म्हटलं मी मगाशीच फोन केलाय बाईंना म्हणजे सरनाईक साहेबांना म्हणजे एवढं फास्ट काम एवढं स्पीड काम मला वाटतं कोणत्याही मुख्यमंत्र्याचं नसेल आणि त्याबद्दल भाई मी तुमचा मनापासूनचा आभार व्यक्त करतो कारण ते स्टँड झाल्यानंतर बाई आमच्या नारायणगावच्या बाजारपेठेला पूर्ण झाला आल्याशिवाय राहणार नाही पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा या नारायणगाव नगरीमध्ये तर निश्चित स्वरूपात अजून चांगलं नारायणगाव आपल्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं असेल खरं तर अनेक कामं करत असताना भाई गेल्या पंचवर शिकला आम्हाला मॅन्डेट देत असताना मला स आपल्या नारायणगावच्या लोकांनी पहिला लोकनियुक्त सरपंच केलं आणि भाई सांगायला अभिमान वाटतो विकास कामं सगळीच होत असतात भाई परंतु कोरोनाच्या काळामध्ये या नारायणगावच्या आपल्या गॅस शौदायनीने आपल्या आंबेगाव नाही जुन्नर नाही खेड नाही संगमनेर तालुक्यातील सुद्धा विधी भाई आम्ही फ्री गेले त्यावेळेस माणूस माणसाला जवळ येत नव्हता परंतु आमच्या सगळ्या टीमने बाई ते काम निश्चित स्वरूपात केलं आणि सांगायला आपल्याला अभिमान वाटतो की आपल्या जसं विजय बापूंनी आपल्याला फक्त आम्हाला स्कीम मंजूर दिली पण आम्ही ती दोन हजार सतरा अठरालाच ती स्कीम पूर्णपणे करून ती आज आपली कार्यान्वित झालेली आहे अशी अनेक कामं खर तर सांगता येतील परंतु कामाच्या माध्यमातून मी स्वतः अनुभव घेतलेला मी तुम्हाला आत्ता कालही सांगितलं आत्ताचंही उदाहरण दिलं की लगेचच्या लगेच ऑन द स्पॉट फैसला करणारे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेत आणि त्याबद्दल खर तर आपण सगळ्यांनी आज त्याबद्दल शरद दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो कारण शरद दादांनी ही संधी मला उपलब्ध करून दिली शरद दादांच्या विरोधात काम केलंय बाई शरद दादांच्या विरोधात या इलेक्शनला काम केलं तरी सुद्धा शरददादा शिव बघतं आम्ही शिव आणि आणि शरददादा मला म्हटले आपण सगळ्यांनी मिळून काम करायचं का ह्या जुन्नर तालुक्याला एकदा वेगळ्या उंचीवर नेण्याशिवाय आपण स्वस्त बनायचं नाही आणि शरद दादांचा त्याबद्दल मी मनापासूनच आभार व्यक्त करतो बाई मागणी काय करायची तुमच्याकडं तुम्ही सगळेजण जाणता आजपर्यंत शिवजन्मभूमीला एकदाही मंत्रीमंडळात स्थान मिळालं नाही भाई शरद दादांच्या रूपाने जर मंत्रीमंडळात आम्हाला स्थान मिळालं तर भाई पंचवीस नाही पन्नास वर्ष पन्नास वर्ष तुमच्या निश्चित स्वरूपात तुमच्या याची भोई झाल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी राहणार नाही भाई कारण आमची स्वाभिमान आमचा अभिमान हा जुन्नर तालुका शिवजन्मभूमी आणि त्याला निश्चित स्वरूपात न्याय फक्त आणि फक्त एकनाथ भाईच देऊ शकतात हा सगळ्यांचा आम्हाला विश्वास आहे खरंतर आता इलेक्शन नंतर अनेक गोष्टी घडल्या अनेक गोष्टी झाल्या अनेक गोष्टी बरंच पाणी पुला घालून गेले अधिकच मी बोलणार नाही परंतु भाई एक निश्चित स्वरूपात सांगतो काही लोक आम्हाला म्हणाली की तुमचं अस्तित्व आम्ही ठेवणार नाही मी, ना मी सगळ्यांना सांगू इच्छितो माझ्या चार पिढ्या आहेत ना चार पिढ्या ना ना, या नारायणगावच्या नगरीमध्ये खर्च झाल्या आमच्या हरिभाऊ पाटील आहे ना हरिभाऊ पाटील आमच्या गावचा आमचा पहिला पाटील ज्यांनी ह्या गावची आहे ना सगळे सात बाराची मो मोजमाप करून या सर्व शेतकऱ्यांचा फायदा करून देण्यासाठी प्रयत्न केलाय आमचे आप्पा आमचे आजोबा हे तत्कालीन स्वातंत्र्य सैनिक म्हणून काम केले आमचे वडील शिवसेनेची मूर्त मेड करताना इथं उभे होते अरे हा बाबू पाटे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला उचलून धरले म्हणून अजन्म या नारायणगाव नगरीचं कायम ऋणी राहणार कायम तुमची सेवा करण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी उभी राहणार आहे आज बाईंचं पाठबळ लागते आज शरददादांचं पाठबळ लागते निश्चित स्वरूपात नारायणगाव नगरी एका उंची एक वेगळ्या उंचीवर फक्त नारायणगाव नगरीच नाही संपूर्ण जुन्नर तालुका आपल्या सगळ्यांच्या साथीने एकदा वेगळ्या उंचीवर नेल्याशिवाय राहणार नाही मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि आपल्या मान्य मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून स्वागत करतो मी अधिकचा वेळ घेणार नाही आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद भाऊ भाऊ